Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक स्पेशल झणझणीत चमचमीत चविष्ट 100 वर्षापेक्षाही जुनी रेसिपी तवा बेसन पाहणार आहोत. तर पूर्वी भाजी संपली असा अंदाज आला की लगेच तव्यावरती मोजून 5 मिनिटात झटपट तवा बेसन केल्या जायचं. तर याला पिठलं, कांद्याचा झुणका असे म्हटले तरी चालेल. तर ही रेसिपी टिफिनसाठी एकदम बेस्ट आहे. एकदा जर का दिली तर रोज हीच द्यावी लागेल, इतकी सुपर आहे. चला तर फटाफट रेसिपी पाहूया. तर तवा बेसन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पोहे खायचे 4 ते 5 चमचे बेसन, एक मध्यम आकाराचा कट केलेला कांदा, टमाटर, धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, कट केलेली हिरवी मिरची, मोहरी, जिरे, हळद आणि लाल तिखट. फोडणीसाठी तेल, हिंग आवडत असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसाला, धणेपूड घातली तरी चालेल. आता बेसनाला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा तापायला ठेवलेला आहे. विशेष म्हणजे हे बेसन तव्यावरतीच खूप छान लागतं आणि आपल्याला लोखंडी आणि किंचित खोल तवा घ्यायचा आहे, म्हणजे बेसन खूप छान परतल्या जातं आणि व्यवस्थित होतं. तर इथे मी तेल घातलं आहे. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी आणि गॅस मी बंद केला आहे. तवा छान तापला आहे, तेवढा शेक पुरेसा आहे. मोहरी तडतडली आहे, जिरे घालू. जिरे पण मस्त फुलले आहे. आता यामध्ये घालूया मिरची व अर्धा मिनटं परतून घेऊ. ठेचलेला लसूण घालून अर्धा मिनटं पुन्हा परतून घेऊ. गॅस पुन्हा मी ऑन केलेला आहे. कट केलेला कढीपत्ता घालू. कढीपत्त्याचे पानं आपल्याला बारीक करूनच घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालूया कांदा. कांद्याचं प्रमाण तुम्ही थोडं कमी किंवा जास्त केलं तरी चालेल. जास्त कांद्यामुळे आणि कसुरी मेथीमुळेच याची चव भन्नाट येते. आपल्याला सतत चाळ देत कांदा 2.5 ते 3 मिनटं रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूया कसुरी मेथी आणि अर्धा मिनटं परतून घेऊ. मस्त सुगंध येत आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसली तर स्किप केली तरी चालेल किंवा तुम्ही फ्रेश मेथी घातली थोडीशी तरी चालेल. टमाटर घालू आणि मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. टमाटर लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण घालूया किंचित मीठ, म्हणजे टमाटर लवकर शिजतो. तर टमाटर बऱ्यापैकी मऊ झालेले आहे. आता आपण एक एक करून सगळे सुके मसाले घालू. हळद, हिंग, हिंग तुम्ही फोडणीत घातला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. आता लहान मुलांसाठी करत असणार तर तिखटाचं प्रमाण कमी आणि मोठ्या मुलांसाठी करत असणार तर थोडं तिखट जास्त घातलं तरी चालेल. आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. बेसनाला अजून चांगली चव यावी त्यासाठी फोडणीमध्ये कोथिंबीर घालून अर्धा मिनटं परतून घेऊ. साधारण अर्धा मिनटं झालेला आहे. आता हा जो मसाला आहे हा पण खूप छान लागतो. याच्यात मीठ घालून 2 काय तुम्ही 4 पोळ्या खाऊ शकतात, इतकी अफलातून चव असते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर आपल्याला सगळं बेसन एकदम नाही घालायचं आहे, अंदाज घेत घेत आपण यामध्ये बेसन घालू. तर साधारण एवढ्या मसाल्यासाठी माझ्या अंदाजे पोहे खायचे 4 चमचे बेसन भरपूर.
तर थोडं थोडंसं आपण घालू, नंतर आपण बेसन वाढवू शकतो आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये बेसन मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता यामध्ये घालूया मीठ. तर मीठ आपल्याला थोडं कमी घालायचं आहे, कारण आपण यामध्ये टमाटर शिजताना ऑलरेडी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर थोडं बेसन कमी वाटत असणार तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन वाढवू शकतात किंवा बेसन भगराळं वाटत असणार तर थोडंसं यावरती पाण्याचा शिपका घालून झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊ. साधारण 2 मिनटं झालेले आहे. बेसन आपण पाहू, मध्ये मध्ये आपल्याला चाळ द्यायचा आहे. तवा जर पतल्या पेंदेचा असणार तर बेसन खाली लागण्याची शक्यता असते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. तर इथे मस्त अफलातून चवीचं तवा बेसन बनून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आहे ना एकदम सोपी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच मस्त एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.